दादा, मुंबईने गणेशोत्सव मुंबईत दररोज बघतं, दहीहंडी बघतं, पण आजच्या दिवसाचं वातावरण पूर्णपणे वेगळं आहे मुंबईत.
मुंबईकरांनी आजपर्यंत अनेक मिरवणुका पाहिल्या, प्रामुख्याने अशाच प्रकारच्या मोठ्या मिरवणुका स्फूर्ती निर्माण निर्माण करणाऱ्या, भावना भावनेचा आवेग ओसंडून वाहणाऱ्या गणपतीच्या पाहिल्या, पण त्याच्यापेक्षा सुद्धा मोठी मिरवणूक, त्याच्यापेक्षा सुद्धा मोठा उत्साह या मिरवणुकीमध्ये राहील. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जी श्रद्धा सर्वसामान्यांच्या मनामध्ये आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव निघालं ते जोश निर्माण होतो. ते महाराष्ट्राच्या सगळ्या नद्यांचं पाणी उद्याच्या जलपूजनासाठी आणलं गेलंय. महाराष्ट्रातल्या सगळ्या गडकिल्ल्यांची माती उद्याच्या भूमिपूजनासाठी आणली गेली आहे आणि ती मिरवणुकीने गेटवे ऑफ इंडियाकडे जाणार आहे.
एकीकडे हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत असताना राजकारण पण होताना दिसतंय. भाजपचा हा कार्यक्रम आहे असा पण आरोप होतोय आणि शिवसेनेतर्फे काही ठिकाणी हे पोस्टर लावण्यात आलेले आहेत की हे स्मारक ही खरं तर बाळासाहेबांची इच्छा आहे. या पोस्टरवर कुठेतरी सुरू झाले का भाजप आणि सेनेमध्ये?
छत्रपती शिवाजी महाराज हा आमचा राजकीय विषय नाही, आमचा श्रद्धेचा विषय आहे. सरकारने ग्रामपंचायत लेवलपर्यंत आवाहन केलं होतं आणि बीजेपीच नाही तर मोठ्या प्रमाणात शिवसैनिक, बीजेपी, नॉन बीजेपी, नॉन शिवसैनिक सुद्धा उत्साहाने या कार्यक्रमात सहभागी होत आहेत.
हा दादा, एकीकडे आपण हे बघतोय की सगळीकडे उत्साह आहे, पण दामोदर तांडेल मात्र आंदोलनाला अजून ठाम आहेत. काही मच्छीमार संघटनांनी तुमच्याशी बोलून ते कार्यक्रमाकरता राजी झालेत, पण दामोदर तांडेल मात्र हे म्हणतात की आम्ही आंदोलन करणारच.
नव्वद टक्के मच्छीमार काल रात्री उशिरा झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर सहमत झालेले आहेत आणि माझी खात्री आहे तांडेल सुद्धा सहमत होतील, कारण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शब्द दिला आहे की जे नुकसान होईल त्या नुकसानीची आम्ही नुकसान भरपाई देऊ.
शेवटचा प्रश्न, मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर भाजप कुठेतरी अग्रेसिव्हली हे सगळं कॅम्पेन करतंय असं देखील बोललं जात आहे. विशेषतः ज्या पद्धतीचा खर्च या कार्य कार्यक्रमाच्या प्रसिद्धीवर झालाय त्याच्यावर देखील काही लोकांनी आक्षेप घेतलाय.
हा उत्स्फूर्तपणे चाललेला कार्यक्रम आहे. यातले अनेक खर्च गावोगावचे लोक करतायत, गावोगाव निघालेल्या मिरवणुका, याला काय सरकारने पैसे दिले नाहीत आणि त्यामुळे कुठलाही मोठा खर्च यावर होत नाहीये. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा संदेश पोहोचवण्यासाठी थोडा खर्च झाला तर तेही चुकीचं नाही, पण जी चर्चा चाललेली आहे, जे वातावरण चाललेलं आहे, तेवढा खर्च या कार्यक्रमाला होणार नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भट सोबत Vivek Kulkarni, I B N Lokmat, Mumbai.